हॅलो एव्हरीवन, MeSharu तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आहे. तर आज आपण अख्खा मसूर बनवणार आहोत, तोही अगदी साधा, सिंपल, सोपा, कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी वेळात, कमीत कमी मसाल्यात. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. अख्खा मसूर बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी मसूर घेतलेला आहे. त्याला स्वच्छ 3 ते 4 वेळेस पाण्याने मी धुवून काढलेला आहे. त्याला खूप वेळेस पाण्याने धुवा, त्याच्यामुळे त्याची पावडर लागलेली असते तीही निघून जाते आणि मसूरचा कलरही खूप छान येतो. आणि त्यानंतर 2 तासासाठी मी त्याला इथे भिजवण्यासाठी ठेवलेलं आहे. जर तुम्ही भिजवायचं विसरला असाल तर तुम्ही डायरेक्ट तो कुकरला लावू शकता. मी इथे भिजवलेले आहे 2 तास, त्यामुळे मी इथे कुकरच्या मीडियम गॅसवर 2 शिट्ट्या काढून घेणार आहे. आणि जर तुम्ही भिजवलेला नसाल तर कुकरवर डायरेक्ट 4 शिट्ट्या घेतल्या तरीही चालते. पण आपल्याला इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की हा मसूर आपल्याला खूप जास्त गाळ नाही करायचा, फक्त शिजवून घ्यायचा आहे, तर जेणेकरून आपल्याला कमी गॅस लागेल. त्यानंतर इथे आपण मसाल्याची तयारी करूया. त्यासाठी मी इथे मोठाल्या साईजचे 4 कांदे घेतलेले आहेत. इथे मी मोठाल्या साईजचे 4 घेतले. तुमच्याकडे जर मीडियम साईजचे असले तर तुम्हाला 6 ते 7 कांदे घ्यावेच लागतील. अख्खा मसूरची जी टेस्ट आहे ना ती सगळी कांद्यावर अवलंबून असते. आपण खूप वेळेस म्हणतो की धाब्यावरचा अख्खा मसूर किती छान होतो, टेस्टी होतो आणि आपला तसा होत नाही. तर ते त्याचं सिक्रेट काय असतं माहिती आहे? कांदा असतो. भरपूर कांदा घालायचा आहे, तितका अख्खा मसूर छान होतो. तर मी इथे 4 कांदे मोठे बारीक कट केलेले आहेत चॉपरमधून, त्याच्यामुळे ते फास्ट. नंतर आता आपण तडक्याची तयारी करूयात. तर तडका देण्यासाठी मी इथे कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे आणि तेल छान गरम झाल्यावर मग त्यामध्ये 2 चमचे जिरे टाकलेले आहेत. जिरे छान फ्राय होऊ दिलेले आहेत ब्राऊन रंगापर्यंत आणि त्याचा छान रंग आल्यावर मग त्यामध्ये मी 3 ते 4 इथे मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून आणि त्यांनाही व्यवस्थित फ्राय होऊ दिलेला आहे. आणि मग त्यानंतर त्यामध्ये ठेचलेला लसूण घातलेला आहे, तो व्यवस्थित फ्राय होऊ दिलेला आहे. आणि त्यानंतर बारीक केलेली क्रश केलेली कसुरी मेथी घेतलेली आहे, तिला छान फ्राय होऊ दिलेला आहे. ही सगळी जिन्नस छान ब्राऊन रंगावर भाजल्यावर मग त्यामध्ये मी बारीक चिरलेला इथे कांदा ॲड केलेला आहे. आता सगळ्यात मोठा टास्क असतो हा कांदा भाजवणं. तर हा कांदा भाजत भाजत आपण आपले दुसरे शेजारचे कामं केले तरीही चालतील, कारण की हा कांदा भाजायला कमीत कमी 15 ते 20 मिनटं आरामशीर लागतात. अगोदर छान मी त्याला ट्रान्सपरंट होऊ दिलेला आहे आणि मग कांदा ट्रान्सपरंट झाल्यावर मग त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. अजून थोड्या वेळ छान भाजू दिलेला आहे आणि मग तो कांदा थोडासा सोनेरी रंगाचा झाल्यावर मग त्यामध्ये 1 चमचा हळद टाकलेली आहे आणि फक्त 2 चमचे लाल तिखट टाकलेलं आहे. मी इथे आपण जास्त मसाले यूज नाही करायचे, जितकी सिंपल आणि प्लेन ही भाजी बनवू ना तितकी छान होती. तर हे सगळं मिश्रण छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. परत याला 5 ते 10 मिनटं छान मी भाजू दिलेला आहे. मग थोडासा कलर चेंज झाल्यावर त्याच्यामध्ये थोडासा सोडा टाकलेला आहे 2 चिमूटभर. सोडा टाकल्याने नाही का आपला कांदा एकदम छान मऊसर होतो आणि भाजीला नंतर टेक्स्चर खूप छान येतं, ते तुम्हाला शेवटी कळलंच. तर हे छान सगळं व्यवस्थित परतलं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आहे आणि छान अजून फक्त 10 ते 15 मिनटं त्याला छानपैकी मऊ होऊ दिलेला आहे कांद्याला. तर त्याच्यात तुम्ही 10 ते 15 मिनिटांनी बघू शकता आपल्या कांद्याला पण सगळीकडे पाणी सुटलेलं आहे, मसाल्यांना पाणी सुटलेलं आहे आणि हे खूप गरजेचं आहे. असं होईपर्यंत आपल्याला वेट करायचं आहे, कांदा एकदम काळा होईपर्यंत. असा आपला कांदा एकदम काळा झालेला आहे. आता त्याला स्मॅश करायचे व्यवस्थित, एकदम बारीक स्मॅश झाल्यावर आपला कांदा, मग त्यामध्ये आपण जी उकडलेली अख्खा मसूर आहे कुकरमध्ये शिट्ट्या घातलेली ती टाकायची आहे. व्यवस्थित पाणी टाकायचं आहे भरपूर. या भाजीमध्ये थोडंसं जास्त पाणी लागतं कारण की थंड झाल्यावर किंवा व्यवस्थित उकळल्यावर आणखी 10 ते 15 मिनिटांनी ही भाजी थोडीशी घट्ट होते, त्यामुळे भरपूर पाणी घालायचे, व्यवस्थित मीठ ॲड करायचे आणि मिक्स करायचे आणि परत थोड्या थोड्या वेळाने आपल्याला या भाजीला मिक्स करत राहायचे. तर इथे 20 ते 25 मिनटं लागलेली आहे ही भाजी उकळायला. बघा आपला आता अख्खा मसूर रेडी आहे, पण मधामधात ढवळणं कंपल्सरी आहे. थोड्या थोड्या वेळाने ढवळायचे जेणेकरून अख्खा मसूर खाली लागत नाही. तर आता आपला अख्खा मसूर रेडी आहे. तुम्हाला हवं तसं तुम्ही टेक्स्चर बनवू शकता, घट्ट पातळ. मला थोडासा पातळ साईडला आवडतो म्हणून मी असा बनवलेला आहे. आणि त्यावर थोडंसं बटर टाकायचं आहे, कांदा, लिंबू. तुम्ही हा जिरा राईससोबतही खाऊ शकता, पोळीसोबतही खाऊ शकता, खूप टेस्टी लागतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आणखी तुम्हाला अशा कोणत्या कोणत्या रेसिपी बनवायच्या आहेत हेही सांगा. भेटूयात नेक्स्ट रेसिपीमध्ये.